महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
नागपूर येथील पवित्र दीक्षाभूमीस आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची भेट. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी नागपुरातील दीक्षाभूमीला भेट देत अभिवादन केलं. पवित्र दीक्षाभूमी येथे भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्याचं भाग्य मला मिळालं, यामुळे खूप प्रसन्न वाटत आहे. पवित्र दीक्षाभूमीच्या दर्शनानं नवी ऊर्जा मिळाली असून दीक्षाभूमी सर्वांना निश्चितच प्रेरणा देत राहील, अशा भावना आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दीक्षाभूमीवर व्यक्त केल्या. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनासाठी नागपूर येथे असून त्यांच्या आमदारकीच्या कारकिर्दीतील हे पहिलेच अधिवेशन आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख पवित्र दीक्षाभूमीला भेट दिली आहे.